नमस्कार, मी चंद्रकांत धनगर, अधिस्वीकृती पत्रकार आणि संपादक. साप्ताहिक लोकदखल नावाचं वृत्तपत्र मी चालवत असून लोकदखल न्यूज हा चॅनलही माझ्या माध्यमातून चालला चालवला जातो. त्याचबरोबर मी एक शेतकरी कुटुंबातला असल्याने शेतकरी म्हणून माझा शेती करण्याचा जो छंद आहे तोही मी चांगल्या प्रकारे जोपासला आहे. आपण पाहू शकता, हे माझं घर आहे आणि त्याच्या सभोवताल आंबा, चिकू, पेरू, सीताफळ अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारची रामफळ, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची मी इथे झाडे लावलेली आहेत. पिंपलाची दोन झाडे लावलेली आहेत मोठी मोठी. आणि त्याचबरोबर एक शेतीला पूरक व्यवसाय म्हणून माझ्याकडं जर्सी जातीच्या दोन गायी आहेत. त्यांचा दूध देखील मी मुरबाडला अमूल डेअरीवर देतो. आणि त्याचबरोबर माझ्यामध्ये असलेला पत्रकारितेचा जो किडा आहे त्याच्या माध्यमातून मी लोकशाहीची, लोकांची, देशाची सेवा करू पाहत आहे. आणि त्याचबरोबर मी आपल्याला आता दाखवू इच्छितो की मी माझ्या ज्या गायी आहेत त्या गायींच्या वैरणीसाठी जो त्यांना हिरवा चारा करायचा असतो, हिरवा चारा मी माझ्या घराशेजारीच एक असलेल्या जागेमध्ये टाकला आहे. पाहूया आपण. ही हा चिकू आहे, हा पेरू आहे, त्याचबरोबर इकडे हे पिंपळाचं झाड आहे आणि आंबा आहे, सीताफळ आहे. त्याच्यानंतर जांभूळ देखील जांभूळ देखील लावलेली आहे मी. दोन लिंबाची झाडं आहेत, नारळ आहे. त्याचप्रकारे ही माझी जागा आहे. ह्या जागेमध्ये मी काही गायींसाठी मका तयार केलेला आहे, मक्याची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर हा इकडे हा लसूण घास लसूण घास तयार केलेला आहे. त्याच पद्धतीत आपण गायींच्या वैरणीसाठी सुका चारा ठेवण्यासाठी जी कुंभेर म्हणजेच माच, आता उदाहरणार्थ ती माच बनवलेली आहे. आणि हे सर्व काम मला छंद म्हणून मी करत आहे. इथे पाहू शकता आपण जे माझ्या घरामध्ये कपडे वगैरे धुण्यासाठी जो पाण्याचा वापर होतो तो पाणी वेस्टेज जाऊ नये, त्या पाण्यामध्ये मी इकडं थोडा मका केलेला आहे, तसा थोडासा भाजीपाल्याचा माझा प्लान आहे. आणि अशा पद्धतीत मी पत्रकारितेसोबतच एका शेतकऱ्याचा असलेला मला छंद आणि मी एका शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं मला त्याची असलेली आवड मी जोपासत आहे. आपण मी माझं गाव एक खेडेगाव आहे आणि ह्या खेडेगावामध्ये तुम्ही बघाल, इकडे पा पाहू शकता पूर्ण माझ्या घराला लागून पूर्णतः जंगल आहे. बघू शकता हा जंगल आणि ह्या जंगलाला लागून ही विविध प्रकारची जी मी पाच सहा वर्षापूर्वी लावलेली झाडं आहेत आणि ती चांगल्या प्रकारे आहेत. इकडे इकडे ही माझी जंगल, त्याच्या बाजूला आमची माझ्या वडिलांच्या नावे असलेली सातबारा असलेली जी जागा आहे, जमीन आहे आणि ती आम्ही राबवत आहोत. आणि मला छंद असल्यामुळं मी स्वतःच हे सगळं करत आहे, मजूर न घेता मी हे सगळं स्वतः करतो. त्याच्या अनुषंगाने माझा व्यायामही होतो आणि शेती करण्याचा मला आनंदही मिळतो. अशाच प्रकारे आपण अनेक या जंगलामधल्या व्हिडिओ मी आपल्यासमोर दाखवणार आहे.